लगावलेला आहे जरांगे पाटलांना. मनोज जरांगेंना दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडायचे त्यांनी ठरवलेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत असं म्हणत laxman hake यांनी जरांगेंना टोला लगावला. तर भुजबळ साहेब तुमच्या सभेत खोडा का घालतील, बेछूट आरोप करून लक्ष वेधून नका घेऊ, जरा अभ्यास करा असा सल्लाही हाकेंनी दिलाय. तर आपण पाहतो एकीकडे मनोज जरांगे यांनी सरकारला इशारा दिलेला आहे आणि त्याच इशाऱ्यावर हाकेंनी आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. मनोज जरांगेंना दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडायचे त्यांनी ठरवलेले आहे, त्यांना शुभेच्छा आहेत असं laxman hake यांनी म्हटलेलं आहे.
संविधानाला बेस मानणारे, प्रत्येकाचा गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट, प्रत्येकाच्या हक्क अधिकाराचा रिस्पेक्ट करणारी माणसं जर कायद्याच्या सभागृहात येणार असतील तर जरांगे पाटलांना शुभेच्छा आहेत आमच्या. दोनशे अठ्ठ्याऐंशी पडले पाहिजेत. मुख्यमंत्र्यापासून सुरुवात झाली पाहिजे, ते पार इकडं त्या घनसावंगीचे आमदार राजेश टोपेपर्यंत झाली पाहिजे. मातेरे गावामध्ये जी दगडफेक झाली आमच्या रॅलीवरती, काय तिथल्या प्रशासनाला माहीत नाही कुठल्या लोकांनी दगडफेक केली, कुठल्या शेतातनं केली, कुठनं कुणावर दगड मारले गेले माहीत नाही तिथल्या पोलीस डिपार्टमेंटला, असं तुम्हाला म्हणायचंय? त्यामुळे उगाच काहीतरी बेछूट आरोप करायचे आणि लक्ष वेधून घ्यायचं. अरे आपण मागणी काय करतो त्याच्याबद्दल बोला ना तुम्ही, त्याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करा, अभ्यास असलेल्या लोकांचं शिष्टमंडळ बसवा, त्याच्यामधून वे आउट कसा करता येईल ते बघा. उगाच भुजबळांनी हे करतेत आणि ते ते करतेत आणि ते ते करतेत.